Hello everyone, welcome back to a new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली, सिया सकाळी स्कूलला गेली आणि विहानची पण आंघोळ वगैरे करून, विहान पण आंघोळ वगैरे करून रेडी आहे. आणि मम्मीचं काय चाललंय तुम्हाला दाखवते.
गाय आता मी
आता मी खाऊ काय काय खाऊ खाल्ला?
नाही
चला आपण ऐक, मिरची <laughs> भजी भजी भजी.
विधी.
चला तर आता आपण जाऊया किचनमध्ये आणि मी तुम्हाला दाखवते किचनमध्ये काय चालू आहे. चला, सकाळ सकाळी आमची मम्मीने भजीचा बेत काढला केला. तिला तर मिरची चिरून दिली होती भाजी करायसाठी आणि ही तर भजीच करून टाकली तिने.
रोज भजी करा भजी करा म्हणतात, तर आज म्हणलं मिरची भजी करूया छानपैकी.
मिरची भजी आहे का ना मग?
मस्त आहे. बघ की तू तू बघ.
बघू, देख.
कसं झालं. नमक आहे का बघ.
होय आहे.
झाले का तो?
मस्त, एक नंबर, छान. मिरची भजी आपण खूप दिवसांनी केलं ना.
हा, म्हणून म्हणलं आज मिरची भाजी करूया, मिरचीची भाजी नको.
काय खातोय बेटा? काय खातोय? काय खातोय? भजी. मला मला नाही, मम्माला नाही भजी आहे आहे. वाव, पल्ली, अरे पल्ली, ए छान झालंय, यम्मी आहे. सांग ना कसं झालंय, सांग ना कसं झालंय. यम्मी आहे. हँडवॉश केलं का? हँडवॉश केलं का तू? असं चाटतात काय हात? छी छी, चल हँडवॉश करा. एक नंबर भजी झाले, या भजी खायला. खूपशा कमेंट्स आल्या होत्या सियाला जो Study Table घेतला आहे त्याबद्दल, म्हणजे Study Table कुठून घेतला, परत कितीला घेतला आणि त्याची Link पण मागितली होती. सो आता मी तुम्हाला सगळं सांगते स्टडी टेबलबद्दल. आणि सियाचा जो Study Table आम्ही ऑर्डर केला तो कितीचा आहे, तर तो 350 रुपयाचा आहे आणि मीशोवरून मागवला होता आणि Link पण मागितली होती. तर Link मी ह्या व्हिडिओच्या म्हणजे ह्या व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची Link भेटून जाईल.
तुम्ही हवा असेल तर नक्की घेऊ शकता. तर तुम्हाला जर Study Table घ्यायचंच असेल ना तर ऑनलाईनच घ्या, कारण ऑनलाईन आपल्याला जरा अफोर्डेबल प्राईसमध्ये मिळते. नाहीतर जर आपण ऑफलाईन घ्यायला गेलो ना, कारण मी पण विचारलं होतं ऑफलाईन, तर 500च्या पुढंच सांगतात, म्हणजे 500, 600, 700पर्यंत सांगतात ते. मग त्यापेक्षा ऑनलाईन आपल्याला 350, 400, जास्तीत जास्त 450पर्यंत भेटून जाते. आम्ही ऑर्डर केला होता तो 350 रुपयाला बसला आम्हाला आणि फ्री डिलिव्हरी त्यामध्ये. आणि ज्यावेळेला मी घेतला त्यावेळेला 350 रुपयाचा होता ना. जर त्याच लिंकला तुम्ही गेलात तरी पण कसं होतंय, कधी कधी ऑफर म्हणजे कमी जास्त होतात प्राइसेस. मग ऑफरमध्ये असेल तर अजून आपल्याला कमी पडतं. म्हणजे खाली त्या जे प्रोडक्ट असतं ना त्याच्या खाली ऑफर म्हणून पण असते, तिथं जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुम्हाला ऑफर्स भेटू शकतात, म्हणजे किती तुम्हाला डिस्काउंट मिळाला आहे वगैरे. तर ते ऑफरमधून तुम्ही घेतलं तर अजून तुम्हाला कमीमध्ये मिळेल. आता जर तुम्ही आत्ता जर गेला तर मे बी 400 असेल किंवा 450 असेल, ते मी काही कन्फर्म सांगू शकत नाही, पण ऑफलाईनपेक्षा तरी बेटरच आहे. कारण कसं आहे, दरवेळी ते ऑनलाईन कसं होतं आहे, आत्ता जर घेतला आपण 350 तर नेक्स्ट टाईम आपण ज्यावेळेला जाईल आणि त्यावेळेला तिथे ऑफर नसेल तर मे बी ते 400ला पण पडेल, असं पण असेल. पण ॲटलिस्ट ऑफलाईनपेक्षा तरी आपल्याला स्वस्तात भेटते. तर 400, 450 जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा काही जास्त होणार नाही. घेऊ शकता तुम्ही जर घ्यायचं असेल तर.